अ, जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रहार अपंग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य अ, पुणे शहर. आज मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे अ, मुंबईला तर जाणारच आहे, त्याचा व्हिडिओ तर आलेलाच आहे. व आता पुणे शहरामध्ये ज्या घटना अ, घडत्यात, उदाहरणार्थ जर आपण लेटर हॅड म्हणा किंवा I D म्हणा, ह्याच्याबद्दल मीटिंगमध्ये आमची चर्चा झालेली आहे. तर चारही अध्यक्षांची सही झाल्याशिवाय कुणीही लेटर हेडचा वापर सरकारी कार्यालयात करू नये, ह्याच्याबद्दल एकमुखाने सगळ्यांची परवानगी झालेली आहे. म्हणून कोणी कुणीही कुठंही कधी पण क्षेत्रीय कार्यालयात म्हणा, सरकारी क- कार्यालयात म्हणा, लेटर हेडचा किंवा I D जे घालतो त्याचा वापर आम्हाला विचारल्याशिवाय करायचा नाही. तर रिस प्रहारच्या नावाचा जर कुणी केला तर त्याला रितसरपणे प्रहार अपंग क्रांती संस्था कायदेशीर कारवाई करेल, हे एक निदर्शनास आम्ही आणून अ, then दे- दिलेले आहे. व अ, इथून पुढं प्रहारची मीटिंग दारूवाला पूल इथेच होणार आहे व अ, काही दिवसासाठी अ, परत अ, थांबवलेली आहे इकडच्या तिकडच्या मीटिंग. पण सुरू करण्यापाठीमागचा हेतू आहे जे गैरसमज दूर झाले झालेले ते गैरसमज आम्ही दूर केलेले आहेत. तर आम्ही प्रहार प्रहार अपंग क्रांती संस्था पुणे शहरातले कार्यकर्ते अ, लवकरात लवकर बाकीचे वरिष्ठांशी चर्चा करून बाकीच्या गोष्टी पण अ, अ, मार्गदर्शनाखाली निदर्शनास आणून देणार आहे. तरी इथे आलेल्या सर्व दिव्यांग बांधवांचे मनापासून आभार. एकी हेच बळ आणि एकी हेच ताकद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
प्रहार अपंग क्रांती संस्था पुणे शहर अ, दारवाला पूल आज मीटिंग झालेली आहे दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर यामध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की यापुढे अ, शासकीय, निमशासकीय किंवा जे काही आंदोलनं होतील, लेटर हेड किंवा I card याचा जो काही निर्णय होईल तर तो दारवाला पूलवरच घेतला जाईल. कुणीही आपल्या वैयक्तिक किंवा चार पाच लोक गोळा करून कोणत्याही प्रकारचे आंदोलनं करू नये. त्यामुळं प्रहार पुणे शहर आणि बच्चू भाऊंच्या नावाला गालबोट लागत आहे.
आज अ, नेहमीप्रमाणे प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुणे शहरची मीटिंग सर्व प्रहार मेंबर उपस्थित राहिल्याबद्दल प्रथमतः त्यांचं धन्यवाद व्यक्त व्यक्त करतो. इथून पुढेही नेहमीप्रमाणे दारवाल्या पुलावरतीच सर्व प्रहार सदस्यांची मीटिंग होईल. पुढील निर्णय जो काही प्रशासकीय असेल तो सर्वानुमते घेतला जाईल. त्याच्यामध्ये I D card identity card असो, आंदोलन असो किंवा स- प्रशासकीय पत्रव्यवहार असो, त्यामध्ये चारही अध्यक्षांच्या संमतीने, त्याच्यानंतर कोर कमिटीच्या संमतीने, जे काही इतर पदाधिकारी त्यांच्या संमतीने सर्व एकमुखी निर्णय घेत घेतले जातील. पुन्हा एकदा आम्ही शहराचे चारही अध्यक्ष, त्यामध्ये सचिन ओवाळ, श्रीमती सुजाता पवार, श्री अमोल शेरेकर, मी स्वतः विष्णुपंत गुंडाळ सर्व प्रहार मेंबरला विनंती करतो, इथून पुढेही याच दारूवाल्यापुरती दारूवाल्या पुलावरती बहुसंख्येने प्रहार मेंबर उपस्थित राहतील असं मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय प्रहार.
अ, धन्यवाद. अ, तिन्ही अध्यक्ष आता इथं आहे. अ, सहा किंवा आठ महिन्यापूर्वी सर्वांच्या संमतीने जी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये अध्यक्ष, कोर कमिटी आणि लेटर हेडबद्दल जे निर्णय झाले होते तेच आता इथं कायम राहणार आहे. आणि याच्यानंतर अ, म्हणजे त्याच्यानंतर आपल्याला थोडासा दिशाभूल करण्यात आली होती आणि वाद निर्माण झाले होते. त्याबद्दल अमोलनी जरा एक वेगळा मार्ग निवडला होता, पण त्याला चूक कळाली आणि चूक कळाली नंतर तो आला परत. मी मनापासून त्याचा स्वागत करतो आणि टाळ्या वाजवून अमोल शेरेकरला मी सेल्यूट करतो. अक्षरशः मी आता सेल्यूट करतो की चूक कबूल करणे ही फार अ, जिकराची गोष्ट असते आणि त्यांनी ही कबूल केली.
मोठेपणा.
मी welcome परत करतोय आणि तो पण माझाच एक भाऊ आहे, माझ्या मुलगासारखा आहे तो. आणि याच्यानंतर जसं सचिनने पण सांगितलं, गुंडाल आणि अमोलने पण सांगितलं की या याच्यानंतर जे निर्णय होणार ते फक्त इथं दारूवाला पूलवर जी अभय पवार होता त्या अनुषंगाने हीच मीटिंग आपल्याला ऑफिशियल आणि गृहीत धरण्यात येईल. आणि इथं जे निर्णय झाले ते सर्वसामान्यांनी मान्य करावं लागेल आणि ज्यांना मान्य नसेल तर प्लीज ते वादविवाद करू नये, ते साईडला ॲटोमॅटिक होऊन जाऊ. आणि याच्यानंतर काय वादविवाद असेल तर ते फक्त इथं मीटिंगमध्ये टाकायचं, मीटिंगमध्ये त्यांनी सांगायचं आणि अ, कृपया करून व्हॉट्सअपच्या ग्रुपवर कुठलाही वादविवाद करू नये, त्याची काय दक्षता म्हणजे दखल घेण्यात येणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या अ, प्रहारमध्ये कोणी पण पैशाचा व्यवहार करत असेल तर प्रहार अपंग क्रांती आंदोलन संस्था ऑफिशियल प्रकारे त्याच्यामध्ये काही दखल घेणार नाही, ते त्यांचा परस्पर मामला असेल. पण प्रहारच्या नावाखाली कोणी पैसे घेत असेल तर अवश्य त्याच्यावर प्रहार ऑफिशियल कमिटी त्याच्यावर काम करणार आणि त्याला त्या योग्य प्रकारे त्याला ते म्हणजे अ, धडा शिकवणार जाणार याची मी ग्वाही देतो. आणि या रविवारी आपण परत इथं प्रहारच्या अनुषंगाने परत आलो. मला फार मनापासून आनंद होत आहे की परत प्रहारची जी प्रतिमा होती, जी गरिमा होती, ते परत आपण निर्माण करू, उच्च स्तरावर घेऊ. आणि बच्चू कडूचा जसा नाव महाराष्ट्रामध्ये आहे, आपण प्रयत्न करू की अख्ख्या देशामध्ये बच्चू कडूचं नाव घेऊन जाऊ. जय हिंद, जय प्रहार.
लवकर गळा सोडा एकमेकाचा.
आपण
रफिक भाई दिसतो.
पुन्हा मला माहिती पार्किंगला लावलं गाडी, हेलिपॅडला लावलं.
ओके, तसंच राहू दे.
हा ये रे रफिक भाई.
एक मिनिट. एक है, एक है,
हम सब Thumbs up, Thumbs up.
एक है, एक है, आगे बढ़ो.
बच्चे भाऊ आगे बढ़ो.
जय प्रहार.
फोटो. जय प्रहार. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आपल्याला बच्चू भाऊंसाठी आणि दिव्यांगांसाठी मुंबई मंत्रालय येथे आंदोलनाला जायचे आहे. जय प्रहार.
जय प्रहार.
बरं, आता दोन विषय झाले.
झालं, पंचवीस तारखेला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावा.
इथं ते सगळं बॅकग्राऊंडला यायला पाहिजे ना इथे इथे आणि तिथून काढा, सगळं यायला पाहिजे.
लोक आली पाहिजे.
लोक आले पाहिजे. बोल, जोरात बोल.
केलं चालू.
पंचवीस तारखेला आपल्या मागण्यासाठी आंदोलन आहे मुंबईला, त्यासाठी सगळ्यांनी आवर्जून यायला पाहिजे आणि कोणी राग मानू नये की या ग्रुप चालले त्या ग्रुप चालले, त्याबद्दल काही आपला एकीने सगळ्यांनी यायला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करते.
क्या बात है, या हॅपी बर्थडे.
या पुढे पुढे. जय प्रहार. प्रहार अखंड क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य आपले दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून माध्यमातून पंचवीस तारीख वार बुधवार या दिवशी पहाटे साडेतीन चार वाजता कोथरूड डेपो येथून आपले आंदोलनास्थळी आपण निघणार आहे. मुंबईला मंत्रालयावरती जो मोर्चा आहे त्यासाठी आपण सगळेजण जाणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येकी पाचशे रुपये प्रत्येकाने काढलेले आहेत. प्रत्येकाने पाचशे रुपये काढलेले आहेत, पण प्रत्येकाने पाचशे रुपये गाडीला जायण्यासाठी काढलेले आहेत, पण प्रत्येकाने आपापला जो पोटापाण्याचा जो खर्च आहे, जेवणाचा, खावण्याचा, चहा पाणी, नाश्त्याचा, त्यांनी सोबत घ्यावा किंवा इथं फक्त पाचशे रुपये गाडीसाठी घेणार आहेत. तरी ज्यांना नावनोंदणी करायची असेल तर त्यांनी आमच्याकडं किंवा आपापल्या भागातले जे प्रहार सेवक, दिव्यांग सेवक आहेत त्यांच्याकडे नाव नोंदणी करावी व आपल्या दैवत बच्चूभाऊ कडू यांचे हात बळकट करण्यासाठी व आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून एक दिवस तरी आपल्या हातातली काम साईडला ठेवावी आणि आंदोलनासाठी यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकी हेच बळ आणि एकी हेच ता ताकद. अपना भिडो, अपना भिडो, भारत माता की, भारत माता की.
जय हिंद, जय प्रहार. या ठिकाणी आता सर्व पुणे शहरची मिटिंग झालेली आहे प्रहारची. तर मी या ठिकाणी एक म्हणजे बाबवर जरा लक्ष घालण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो की जे काय आपल्या आपसातले मतभेद असेल ना, तर ते मतभेद असायला पण पाहिजे आणि त्या मतभेदाचा मार्ग काढून आपण पुढे जावं. ते मतभेदाला मनामध्ये आणि ते डोक्यामध्ये ठेवून ते आपल्यामध्ये आप असला एक कीड निर्माण होते की जी कीड आहे ना, ते आपल्या आप आपली आपली आतली ताकदलाच खराब करते ते. त्यामुळे आपण काय करू, ते आपसातले मतभेद असेल तर त्याचा निर्वाळा करून, त्याचा मार्ग काढून, सोप्या रीतीने प्रेमाने मार्ग काढून आपण पुढे जाऊ ना. मतभेद असतोच, कुठलाही पक्ष असू द्या, संघटना असू द्या, पण त्यामध्ये आपण त्याच्यात म्हणजे बुडून आणि आपली अख्खी कौशल्य, आपली ताकद तिथंच लावली तर ते बच्चू कडूला आपण काय उत्तर देणार? आणि भाऊला या गोष्टीचा फार राग येतो. त्याच्यामुळे मी विनंती करतो, प्रेमाने सांगतो, काय मतभेद असेल आपण बसून त्याचा मार्ग काढून आपण पुढे जाऊ, बस एवढंच मला सांगायचं आहे. आणि येण्या जाण्यामध्ये आता एवढा मोठा प्रवास करायचे, आपण सगळं दिव्यांग आहे, काय ना काही गोष्टी होतात, म्हणजे कुणाला त्रास होईल, काय प्रॉब्लेम होईल, तर त्याची वाच्यता नाही फोडायची. माझा असं झाला तसं झाला, रे बाबा एवढा मोठा आपण करतोय, होणारच आहे ना. आपण कुणाच्या लग्नामध्ये नाही झाले का, आपली आवभगत झाली नाही, आपल्याला welcome झालेलं नाही, आपण स्वतःच्या पैशाने स्वतःसाठी चाललो आहे, ही गोष्ट लक्ष ठेवायची. बच्चू कडूसाठी गेलेलो नाही आपण, आपण फक्त दिव्यांगांच्या मागण्यासाठी आपण स्वतःसाठी जातोय. आणि आचारसंहिताच्या अगोदर हा आपल्याला लास्ट शेवटचा चान्स आहे आपली ताकद दाखवण्यासाठी. तर जास्तीत जास्त लोकांनी या आधी आपला मोर्चामध्ये सामील व्हावा आणि बच्चू कडूची काय ताकद आहे हे शासनाला दाखवायची आहे. जय हिंद, जय प्रहार.
इकडे इकडे
सचिनला
कट केलं, कट
इथं इथून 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 घे. अरे बोल दोन शब्द, अरे बोल ना.
जय प्रहार. आता बाकीचे सर्व बोललेले आहेत, तर पंचवीस तारीख, सॉरी दोन मिनिटं जरा कट करून परत करा.
कट करा, कट करा.
बोल ना जे
पंचवीस तारखेला सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावा.
या
तुला हा
पाठीमागे ताई भाऊ जरा पाठवा.
इथं हा ते सगळं बॅकग्राऊंडला यायला पाहिजे ना, इथे इथे आणि तिथून काढा, सगळं यायला पाहिजे ना, लोक आले पाहिजे.
तिथून काढ, मग लोक आली पाहिजे, नाही तर एकटंच बोलते असं.
हा बोल, जोरात बोल.
केलं चालू.
हा.
पंचवीस तारखेला आपल्या मागण्यासाठी आंदोलन आहे प- मुंबईला, त्यासाठी सगळ्यांनी आवर्जून यायला पाहिजे आणि कोणी राग मानू नये की या ग्रुप चालले त्या ग्रुप चालले, त्याबद्दल काही आपला एकीने सगळ्यांनी यायला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करते.
क्या बात है, या हॅपी बर्थडे.